आज आपल्याला धैर्यशील भैयासारखा युवा खासदार भेटलाय. आम्हाला खासदारकीच्या अगोदर या ठिकाणी भूल थापा देत होते. आदरणीय धैर्यशील भैया, तुम्हाला एक सांगतो आवर्जून की तुम्ही ज्या वेळेस उभं राहिले, ज्या वेळेस तुम्हाला तुतारीचं चिन्ह भेटलं, पण त्याच्या अगोदर तुम्ही करमाळ्यात येताना करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक या मतदाराने तुम्हाला सांगितलं, भैया तुतारी घ्या तरच तुम्ही आम्ही तुमचे नाही तर तुमचे नाही. परंतु तुम्ही करमाळा तालुक्याचा स्वाभिमान जागा ठेवला. करमाळा तालुक्याच्या मतदारांची तुम्ही मागणी मान्य केली आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादानं, आदरणीय विजयदादांच्या आशीर्वादानं आपण संसदेत खासदार म्हणून त्या ठिकाणी गेलाय. आम्हाला अभिमान आहे. आम्हाला वाटत होतं, आम्हाला लोक दिशाभूल करत होती की धैर्यशील भैया खासदार झाल्यावर तुम्हाला विचारत नसतो. अरे धैर्यशील भैया साधा माणूस आहे, लोकांनी गैरसमज केला. त्यांची पॅन्ट आणि शर्ट जर बघितला तर तुमच्या आमच्यातला खासदार असल्यासारखा वाटतो. म्हणून आम्ही ते मत तुतारीला दिलं. त्या तुतारीला दिलेल्या मताचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुमचं दिलेलं मत वायाला जाणार नाही.